आपण पाहत आहात Suryaprakash janhit News, सदैव जनतेच्या हितासाठी.
वडजाई सौंदाणे रस्त्याची अक्षरशः चाळण, वडजाई ग्रामस्थ आक्रमक. लोकप्रतिनिधी अनोख्या पद्धतीने मानले विशेष आभार. बातमी सविस्तर. धुळे तालुक्यात असलेले वडजाई सौंदाणे ते बाबुळवाडी रस्त्याची अत्यंत दुरवस्था झाली असून या रस्त्याची चाळण झाल्याने नागरिक चांगले हैराण झाले आहे. धुळे तालुक्यातील ग्रामपंचायत सदस्य ते खासदारापर्यंत सर्वांना या संदर्भात माहिती देऊन देखील रस्त्याचे काम सुरू झाले नाही. या रस्त्याची निविदा निघून एक वर्ष उलटलं आहे, तरी देखील लोकप्रतिनिधीकडून या रस्त्याकडे कुठल्याही प्रकारचे लक्ष न दिल्यामुळे त्यांची अनोख्या पद्धतीने विशेष आभार मानत गावकऱ्यांकडून आंदोलन करण्यात आले. त्यामुळे ग्रामस्थांनी केलेल्या या विशेष आभार आंदोलनामुळे तरी लोकप्रतिनिधींना जाग येईल आणि या रस्त्याचे काम तरच सुरू होईल, याकरिता हे आंदोलन करण्यात आले असल्याची माहिती गावकऱ्यांनी यावेळी दिली. Suryaprakash janhit News bureau report, Suresh Bagul, Dhule.
Magan Pawar, अ, वडजाई गावाचा रहिवासी आहे. आ- आमच्या या वडजाई सौंदाणे बाबुलवाडी जो रस्ता आहे, या रस्त्याची दुरावस्था पाहता आणि आमचे जे स्थानिक लोकप्रतिनिधी आहेत, जे आमच्या ग्रामपंचायत सदस्य असतील, पंचायत समिती सदस्य, जिल्हा परिषद सदस्य, स्थानिक आमदार, माजी आमदार, आजी आमदार, तसेच माजी खासदार, आत्ता आजी खासदार, या सर्वांनी मिळून आम्हाला या गेल्या पंधरा ते वीस वर्षात अतिशय स्वच्छ, सुंदर असा गुळगुळीत रस्ता करून दिला आहे. त्यासाठी आम्ही या सर्व स्थानिक प्र- लोकप्रतिनिधींचे विशेष असे आभार मानण्यासाठी आज इथे आंदोलन उभं केलेलं आहे. हे आंदोलन आमचं यापुढे देखील चालूच राहणार आहे, कारण की या रस्त्याची निविदा गेल्या मागच्या एक वर्षापासून निविदा निघालेली असून देखील या रस्त्याला कोणत्याही प्रकारची सुरुवात झालेली नाही. त्यासाठी त्यांना या आंदोलनाच्या या मार्गाने तरी त्यांना लाज येईल आणि या रस्त्याला सुरुवात करतील अशी आम्ही अपेक्षा आहे. त्यासाठी आम्ही हे आंदोलन उभं केलेलं आहे. जर या एक महिन्यात या रस्त्याचं कामाला सुरुवात नाही झाली तर आम्ही याच ठिकाणी तीव्र स्वरूपाचं आंदोलन करू व अमर आमरण उपोषण करू असं आम्ही सरकारला सांगू इच्छितो. हे आता देखील आता तरी सरकारला जाग येईल व झोपलेले लोकप्रतिनिधी यांना जाग येऊन ते कामाला सुरुवात करेल अशी त्यांच्याकडनं आप- आ- आशा बाळगतो.
आपण पाहत आहात Suryaprakash janhit News, सदैव जनतेच्या हितासाठी.